तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या व्लॉगमध्ये. मी गाईज इकडे मी माझ्या गा गावाच्या घरात आहे, जो की नवीन नवीनच बनला आहे. मला जरा काम करायचं तिथे त्या कोपऱ्याला, सगळं तिथे काम आहे, तर तिथं काम करेल. नंतरला तुमच्याशी बोलतो आरामात. Bye bye guys. नाही, बाय बाय नाही, विसरले विसरले, सॉरी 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 sorry. तर गाईज, मला बोलायला विसरलो, आज हनुमान जयंती आहे म्हणून मी आज कुर्ता वगैरे घातला. माझी आता साफसफाई झाली, तुम्ही बघू शकता साफसफाई लई केली मी. आता इथे बटरफ्लाय उडत आहेत, जरा पंखा लावेन मी, लय गरम होते. आणि आईला बोलवेन आणि माझं दुसरा वाला घर पण दाखवेन तुम्हाला थोड्या मिनिटांनी, नंतरला दाखवतो, आता नाही दाखवणार. सगळं जरा आराम करून घेतो आरामात. तो फॅन चालू केला आहे, थोडासा फॅन बंद केला, आरामात झोपेल बाई. हात बघा किती घाम झालेत, बस हातपाय धुवायला लागते. हातपाय धुवून नंतरला तुमच्याशी बोलतो. ओके, चलो बाय बाय गाईस, नंतरला भेटतो तुम्हाला. मी बोलतो शिवगी, तुम्ही कुठे आलो? आता आम्ही आहोत इथे आमच्या गावाच्या इकडे. हे बस स्टॉप आहे आमचं, इकडचा बस स्टॉप आहे. बस स्टॉपच्या इथे आता आम्ही काजूच्या बिया काढायला जातोय, काजूच्या बिया काढायला. गाईस, हे बघा आमची नदी पण आहे इकडे. हा बस स्टॉप आहे पाठीमागं. मला आमची नदी दाखवतो आहे. तर मासं पण लय असतात बघायचे.
थांबा गाईस, बघा ही आमची नदी आहे. तिथे आता तिथे आंघोळ बिंघोळ आणि कपडे धुवायला तिथे बघा मासे पण आहेत काय काय. वरनं तुम्हाला दिसणार नाही, पण मासे भरपूर आहेत. हे बघा हलत आहेत तिकडे आहे. आणि गाईज ही आहे आमची फॅक्टरी. जेव्हा वादळ आला तेव्हा आम्ही इथेच बसलेलो. ही फॅक्टरी विकणार होतो पण नाही विकली. इथं आता कातकरी राहतात, म्हणजे कातकरी म्हणजे भिकारी नाही बोलू शकतो. तर बोलायला गेलो तर कसं सांगू, जंगलातली माणसं राहतात. हा वाघरी जंगलातली माणसं कोकणातले असतो तुम्ही, तुम्हाला माहितीच असेल. तर आम्ही तिकडे आता काजू कापायला जातोय. आम्ही ते तिघेच आहोत फक्त, दुसरं कोणच नाही तिथे. ही आमची मोठी फॅक्टरी, ही फॅक्टरी बर्फ बनवते, ती हीच कामाची आहे ती. वरती बघा गाईस, बघा वाघरी माणसं गाईस. तर आम्ही जातोय वरती, डायरेक्ट तुम्हाला वरती भे- जाऊन भेटू. तर बाय बाय गाईस. ते बघ तो दोन आहे, ते बघ दोन लटकले आहेत बघ, खालती बघ पडलेत काय हे. था बघा गाईस, भेटला एक, भेटला गाईस, एक भेटला गाईस, एक भेटला. ते दोन तर निघणार नाहीत. काय काय पिक पिकला नाही रे एक. हा भेटला गाईस, त्याला खिशात टाकायचे आता, खिशात टाकूया काय त्याला. हे हे का तुम्ही काय बोलता आम्हाला माहिती नाही. हे आमच्या कामाचे आहेत, हे आम्ही फेकून देतो. हे आपल्या कामाचे भरपूर आहेत. आता तुम्हाला दुसरी काजू भेटेपर्यंत तुम्हाला थांबायला लागेल. तर एक जेव्हा दुसरी काजू भेटेल तेव्हाच. तर बाय बाय. तर हे बघा एवढे सारे आम्ही जमा केलेत.
तरी पण दहा बारा काढलेले
हे बघा
आतमध्ये बिना काजूचे आतमध्ये होतं पिशवी. बघ आता दिसते.
माहिती आहे, उचलल्या.
हे बघ, हे बघ, हे बघ.
भरपूर सारे आहेत. डायरेक्ट जमा केल्याच्या नंतर हे बघा ते आंबे पण आहेत.
बेकार होतात ते.
I like आंबास.
असं सांगतो ते
आंबे आता शोधू भेटले तर, तर नाही शोधणार आज. काजू बिया घेऊन जायचे, याच्यात फुल खायचे,
मागं गेलो ना अक्की आतमध्ये टाकून टाकून पण ठेवून चालतो, टाकून पळाला.
मजा येणार आहे. गाईस
आम्ही गेलो तेव्हा कोणतरी आला आमच्या वाटेवर पटकन. मी एकटाच बाहेर मीरवेलला पारस
डायरेक्ट सगळे जमा केले की नंतर दाखवतो. बाय बाय गाईस.
पारस
नंतर हा बघा आंबा, मला काजूची बी पण भेटली. मी आंबा काढायला गेलो तेव्हा इथे फेकली, इथंच गेली बघा. काय आपलं स्पायडरमॅन चढलाय वरती. काजूच्या बी इथं ठेव ना, तिकडे घेऊन असंच कुठं. हा ठेव इथे. असं बघा काढला त्यांनी एक आंबा काढला, टाकला. दुसरा आंब्याचा बोनस, तिसरा आंबा, तिसरा आंब्याचा बोनस, चौथा आंब्याचा बोनस,
पाच पाचवा.
सहावा आंबा. चल
कुठलं
ही गाडी. थांब थांब थांब,
चल नाही काय लागला मला.
कसला तुपलं माहितीये काय? अजून पण आहे, एकच नाही आहे. काहीच लागलाय खतरनाक. हा रक्त यायला लागला.
माझा हा बघ काटा नाही पण त्याच्या यो चप्पलची चाकी कसलं तुटते ना.
ते एवढं काटं होतं तिथं.
पण आहे.
हे ज्या पण कुजल्या होत्या.
हे कांदा झालं, बाकीचे सर्व काढले. हे अरे अरे नाही
काही दोनशे एसटी आले.
इथं आणली माझ्यासोबत एवढ्याच जवळ मी आला.
ही एसटी कुठे? रक्त मेला माझा.
हा बघा, हा काय लागला हात बघ, कलर आहे की लागतं मेला. हा हे फणस आमचं. किती सारे फणस झालेत बघा. माझा एक फेवरेट झाड तुम्हाला दाखवतो, एकदम फेवरेट झाड.
सकाळी गाडी घेऊन गेला, मला बोलला असं नाही की मी गाडी घेऊन जातो म्हणून.
हा एक आहे
कसं झालं, सरांची घेऊन गेला सरांना चावी काय गाडी तर हो बोलतो गाडी.
ते फ्लावर्समध्ये. हा एक आहे हे भेंडी अंडा आहे की. गाईज, आम्ही आमच्या घरात वापस आलो, back in house.
थांब.
I am भरपूर थकी. कोण आहे इकडे?
हो.
हा,
हॅलो, बोलवशील का नाही?
इथेच मी माझा ब्लॉग एंड करतो.
माझं तेलवण ठेवशील का नाही तुझ्याकडे?
I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
व्हेज. ठीक आहे, मग कशी?
Bye bye.